नमस्कार वाघोबाची फजिती वाघ पिंजऱ्यात एरझारा झारा घालीत आहे समोरून मोळीवाला येतो वाघ म्हणतो मोळीवाले दादा अहो मोळीवाले दादा माझ्यावर दया करा मला पिंजऱ्यातून सोडवा मोळीवाला म्हणतो कोण पिंजऱ्यातला वाघ वाघोबा अहो तुम्ही कसे या पिंजऱ्यात अडकलात वाघ म्हणतो काय सांगू दादा पारध्याच्या जाळ्यात सापडत होते हरिण मला त्यांची कीव आली त्याला वाचवण्यासाठी मी झेप घेतली आणि मी सापडलो जाळ्या पारध्याने मग मला पिंजऱ्यात कोंडून ठेवले मोळीवाला म्हणतो असे बरे मग मी काय तुम्हाला पिंजऱ्यातून सोडू म्हणता वाघ म्हणतो होय दादा मी हरणावर दया केली तशी तुम्ही माझ्यावर करा मोळीवाला म्हणतो ते खरे पण तुम्ही आहात वाघोबा पिंजऱ्यातून सुटलात की आमचाच कराल चट्टा मट्टा नको रे बाबा वाघ म्हणतो असे हो काय करता दादा मी केलेल्या दयेचे हेच का फळ माझ्यावर विश्वास ठेवा मी तुमच्या पाया पडतो मुळीवाला म्हणतो अरे रे वाघोबा काय ही तुमची दशा थांबा हं हे पहा मी दार उघडले चला या आता बाहेर वाघ म्हणतो बाहेर येऊ दादा मी तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही चला ओढ्यावर मला फार तहान लागली आहे मी पाणी पितो मग तुमची मोळी तुमच्या घरी पोचवतो मोळीवाला म्हणतो हा पहा ओढा प्या वाघोबा पाणी किती गोड आहे या ओढ्याचं पाणी वाघ म्हणतो गोड तर खरेच आता मला हुशारी आली पण दादा मला फार भूक लागली हो येथे तर खायला काहीच नाही तुम्हीच एवढे आहात मी तुम्हालाच खातो दुसरे काय करणार मुळीवाला म्हणतो वाहवा रे वाहवा खासा न्याय मी तुमच्यावर उपकार केले त्याचे हे फळ होय ते काही नाही याचा न्याय झालाच पाहिजे समोरून लपतछपत एक कोल्हा जातो त्याला पाहत मुळीवाला म्हणतो मुळीवाला अहो कोल्हो वा जरा इकडे या कोल्हा काय दादा मुळीवाला म्हणतो हे बघा मी या वाघाला पिंजऱ्यातून सोडवले आता हा म्हणतो की तुलाच खातो तुम्हीच न्याय करा वाघ म्हणतो होय कोल्लोबा तुम्हीच करा आमचा न्याय माझे यात काय चुकले हेच मला कळत नाही कोल्हा म्हणतो पण तुम्ही पिंजऱ्यात कसे अडकलात हे मला कळत नाही चला आपण पिंजऱ्याजवळ जाऊ तेथेच न्याय करू चला वाघ म्हणतो हा पहा पिंजरा कोल्हा म्हणतो एवढा सत्र पिंजरा त्यात तुम्ही कसे अडकलात मला पिंजऱ्यात शिरून दाखवा पाहू वाघ म्हणतो पिंजऱ्यात शिरून हे काय असं शिरलो मी पिंजऱ्यात कोल्हा म्हणतो ते ठीक झाले पण पिंजऱ्याचे दार तर उघडेच आहेत तेव्हा बंद असेल नाही का मुळीवाला म्हणतो होय ना तेव्हा दार बंदच होते कोल्हा म्हणतो कसे दादा तुम्ही दार बंद करून दाखवा पाहू मुळीवाला म्हणतो दार बंद करीत हे असे दार बंद होते होय ना वाघोबा कोल्हा म्हणतो दादा आता काय विचारता त्याला वाघोबा बसा आता पिंजऱ्यातच आराम करीत आम्ही जातो झाला आमचा न्याय चला दादा बरे आहे वाघोबा राम राम वाघ रागाने डरकाळी फोडतो अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद